श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 20 जून. श्रीराम जय राम जय जय राम. ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला. माता पिता यांचे न पहावे दोष हे सत्पुत्राचे लक्षण सत्य. माता पितरांचे समाधान हेच सुपुत्राचे खरे लक्षण जाण. त्यांचे राखून समाधान जे करणे असेल ते करावे जाण. आईचे अंतःकरण अत्यंत कोवळे असते. आपले दुःखीपणाने ते दुःखी होते. आपली आनंदवृत्ती आईला आनंदी बनविते. म्हणून मुलांनी असावे नेहमी आनंदात, काहूर न माजू द्यावे चित्तात. शब्दाने करावे त्यांचे समाधान, उत्तरी अपशब्दाचे न मानावे दुःख जाण. नोकरी चाकरी उद्योगधंदा पोटाकरिता करणे आहे सदा. आपण पैका मिळवावा पुष्कळ, पण ते सुखाचे साधन न मानावे सकळ. प्रपंचात नुकसान होईल असे काम करू नये, तसे शब्द बोलू नये. आल्या अतिथा अन्न द्यावे, कोणास विन्मुख न पाठवावे. निरुत्साही बनू नये, निराश वाटू देऊ नये. अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे, त्यात रामाचे अधिष्ठान राखावे. ज्याला प्रपंच नाही करता आला त्याचा परमार्थ ढिला पडला. प्रपंचाची काळजी हीच परमात्माला वाळवी. प्रपंचाची काळजी हीच परमार्थाला वाळवी. परमात्म्याचा आधार ज्याला ठाव नसे काळजीला. शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता. मी कोण हे जाणले ज्याने चित्ती, त्याला काळजी न राहे अशी होईल वृत्ती. राम त्राता हा भाव ठेवावा चित्ती, निर्भयता होईल याच रीती. ज्याने देह केला रामाला अर्पण, त्याला नाही काळजीचे कारण. करता राम हे जाणता चित्ती, पाप पुण्याची नाही त्याला भीती. ज्याचा परमात्मा झाला सखा, त्याला नाही कोठे धोका.
करता मी म्हणे आपण, हे सर्व दुःख काळजीचे कारण. झाले ते होऊन गेले, होणार ते चुकेना कोणाला भले. म्हणून नाही करू काळजीला, राम साक्षी आहे त्याला. हे जे काही माझे ते ते जाणावे रामाचे. राम त्यास सांभाळता, काळजीस कारण न उरले आता. मुलाबाळांची न करावी काळजी, रामराय करावा राजी. आपला प्रपंच हा रामाचा जाणून चित्ती, काळजी चिंता करणे हे योग्य नाही रीती. शक्यतो करावे नामस्मरण, आपली काळजी न करावी आपण. रामाचा म्हणून प्रपंच केला, काळजीचे कारण उरत नाही आपल्याला. भगवंत असता पाठी राखा, काळजीची काय कथा. म्हणून मुखाने नाम चित्तात राम, त्याचे मनाला होईल आराम. सतत ठेवावे एक चित्ती, न सोडावा रघुपती. सर्व सारांचे सार एक भजावा रघुवीर. नेमात नेम उत्तम जाण, रामा वाचून न राहावे आपण. सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम, मग काळजीचे उरले नाही काम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे पुन्हा एकदा आपला प्रपंच आणि परमार्थ आपण कसा साधायला हवा याविषयी सांगतात. आपल्या प्रपंचात आपल्या आईवडिलांचा आपण आदर करणे, त्यांना सन्मानाने वागवणे हे योग्य आहे. कारण आपल्या आईवडिलांचा मुळातच आनंद आपल्यामध्ये असतो. आपल्या आनंदाने ते आनंदित होतात आणि आपण जर काळजीत असलो तर त्यांना दुःख होते. म्हणून आपण त्यांचं मन दुखावू नये, त्यांच्यासाठी आपण छानच राहावं. व्यवहार उत्तम रीतीने सांभाळावा, पोटा पाण्यापुरता पैसा उत्तम कमवावा आणि छान अतिथी देवो भव हा नियम पाळावा. आपण स्वतःही निरुत्साही राहू नये आणि दुसऱ्याला आपल्यामुळे निराशा येईल असं आपण वागू नये. आणि यामध्ये भगवंताशी असलेलं अनुसंधान मात्र आपण सोडू नये. आपलं जे सारं काही आहे ते फक्त रामामुळे आहे हे जाणून आपण आपला व्यवहार सांभाळला पाहिजे. अत्र तत्र सर्वत्र आपल्याला फक्त आपल्या त्या रामरायाचं, आपल्या भगवंताचं दर्शन झालं पाहिजे. माझं जे काही आहे ते मी तुला अर्पण करतो आणि मी ते आनंद समाधान जे काही आहे ते तुझ्यामुळेच मिळवतो आहे, हे मनाला सांगून काळजी न करता आपण आपला प्रपंच नेटकेपणाने करावा. कारण ज्याला हा प्रपंच नेटकेपणाने करता आला त्यालाच परमार्थ साधता आला. आणि म्हणूनच महाराज म्हणतात की चित्तात राम मुखात नाम, तेथेच होते सारे काम.
आणि यासाठी अर्थातच आपल्या भगवंताशी, त्या रामरायाशी आपलं अनुसंधान साधणं आणि सातत्याने त्याचं नामस्मरण करणं हेच आपल्या साधना मार्गाचं ध्येय असलं पाहिजे. आणि यातच आपला आनंद आणि समाधान सामावलेलं आहे. असं हे समाधान, हा आनंद नामस्मरणाने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो आणि त्या परमेश्वराची प्राप्ती तुम्हा आम्हा साऱ्यांनाच हो, हीच त्याच्या चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.